बहुचर्चित आणि लक्षवेधी ठरलेल्या सोलापूर राखीव लोकसभा निवडणुकीत काँग्रेसच्या आमदार प्रणिती शिंदे आणि भाजपचे आमदार राम सातपुते यांच्यातील तुल्यबळ चुरशीच्या लढतीत कोण बाजी मारणार याची उत्सुकता शिगेला पोचली आहे. मतमोजणीस 3 दिवस उरले असताना निकालावरून सर्वांची धाकधूक वाढली आहे. यापूर्वी 2014 आणि 2019 साली सलग 2 वेळा सोलापूर लोकसभा निवडणुकीत काँग्रेसचे ज्येष्ठ नेते सुशीलकुमार शिंदे यांच्या झालेल्या पराभवाचा वचपा काढण्यासाठी यंदाच्या लोकसभा निवडणुकीत त्यांच्या कन्या आमदार प्रणिती शिंदे यांनी भाजपचे आमदार राम सातपुते यांना कडवे आव्हान दिले आहे. यात कमालीची चुरस दिसून आल्यामुळे शेवटी विजयाची माळ कोणाच्या गळ्यात पडणार याची उत्कंठापूर्वक कट्ट्याकट्ट्यांवर, दुकानाच्या फळ्यांवर, मित्रपरिवार व नातेवाईकांसह कार्यकर्त्यांमध्ये चर्चा सुरू आहे. या मतदारसंघात 6 विधानसभा क्षेत्रांपैकी 5 विधानसभा क्षेत्र महायुतीकडे असताना त्याचा लाभ कितपत भाजपचे सातपुते यांना मिळतो आणि ते बाजी मारतात यावर त्यांच्या विजयाची गणिते अवलंबून असताना त्यापैकी सोलापूर शहर उत्तर आणि अक्कलकोट या 2 विधानसभा क्षेत्रातून मागील 2019 सालच्या लोकसभा लढतीच्या तुलनेत किती मताधिक्य घेणार याचीही चर्चा सुरू आहे. तर दुसरीकडे महायुतीकडे असूनही मोहोळ आणि पंढरपूर मंगळवेढा विधानसभा क्षेत्र तेथील बहुसंख्य मराठा मतांचा कल पाहता आमदार प्रणिती शिंदे यांना खरोखर तारणार का याबाबत काँग्रेसच्या गोटातही कमालीची उत्सुकता वाढली आहे. सुरुवातीला लाख 2 लाखांचे मताधिक्य मिळवण्याचे केले गेलेले दावे आता 25,000 ते 50,000 मताधिक्यावर स्थिरावले आहेत.